बाभूळनं झाड. बाभूळनं झाड त्याले रायत व काटा, नई दिसत आते माले बाभूळना फाटा. बाभूळ तोडीसन त्याना घाले तव भर, खळाले वडांग भिन करेत सुंदर. बाभूळना काटा काटान कुचीदार, मूडना काटा काटा काढाले त्याना वापर. काटा कसा राहे जसा शिंगना आकार, चांदीव सारखा काटाव चमकाये. मूडनाव काटा करेत आहे हाये. फिरवा जंगल तू नाही रे दिसना, आरे बाभूळ बाभूळ तू कुठे रे लपना. तुनी जागा सुनी सुनी कारे कटाळना. बाभूळ रे भाऊ पाला बारीक बारीक, गड गड शेंगा तुले रे शोभेत. एक रोज विचार कया मी मनात, बाभूळ रे भाऊ तू नाही रे दिसत. बाभूळन्या शेंगा शेंगासन दातन, आते बाभूळ भाऊ तू न होई गये सपन. जुन्या गई बदली सण, जंगल दाटन दाटन. येडा बाभूळन आते जंगल दाटन. ज्याले नई शेंगा त्याले नई फळ, आस कस झाड देवनी रे धाड. अरे बाभूळ जन्मले येना भाऊ पुन्हा, मोडन जंगल काटा कुठे शोधू सांगना. बाभूळनी बी मोड कशी जाई वई, ते माले बिन समजत नाही. बाभुळाचा काटा. पूर्वीला बाभूळ असायचा, त्याला मोठमोठे काटे असायचे. माझ्या कविताला लाईक करा.